नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर वरती आहे टॅरेसवरती. तर आज आई पुरणपोळ्या बनवते. शिल्पाला माहिती नाही, शिल्पाला Surprise द्यायचा आहे. तर बाकी सर्वांना माहिती आहे. आईने सुरुवात केली आहे खालती, ते तुम्हाला दाखवतो. म्हणजे ही जी कोथिंबीरची हे आणली होती आईने, जुडी आणली होती, तर त्याच्या मुलं होत्या त्या लावल्या होत्या. त्याला बघा आता कोथिंबीर आले, हे बघा इकडे फुले आलेत मस्त. हे बघा इकडे अजून जास्त आलेत. विचार करतो इकडे अजून झाडं लावू मस्त भाज्यांची, आणि इकडूनच भाजी काढायची, इकडूनच भाज्या घेऊन खायच्या. हा बघा इकडे पीठ आहे, इकडे आईने किसून ठेवलं आहे गूळ, आणि इकडे डाल आहे उकडलेली. लगेच पुरणपोळीला सुरुवात. कोणाला Surprise आहे?
<laughs> शिल्पाला, मिनीला तर माहिती आहे,
हम्म. हा
शिल्पाला नाही माहिती हो.
हा काय,
मिनीला आहे माहिती, कारण डाल मी दुपारी
पण शिल्पा यायच्या आतमध्ये होई होतील काय?
करीन थोडा ती याच्या आतमध्ये व्हायला तर पाहिजे.
<laughs> ती यायच्या आधी झाल्या तर Surprise.
आता का ढाल आटून घेते होतील ती काय येते साडेसात परत येईल, अजून आहे एक तास.
हा हा अजून लय टाइम आहे.
जास्त डाल शिजली ना का मग एवढा त्रास नाही होत. जरा हे असले ना का मग जाम जोर लावायला लागतं पिसायला.
हम्म ते बरोबर शिजले.
हम्म, हे चांगले शिजले. थोडा हटवायला टाइम गेला पण ठीक आहे, लवकर होईल.
हा पप्पाला का
कप घ्या, तो कप घ्या. राकेश ही चहा झाली आहे.
आता पप्पा बाहेर गेले सामान आणायला, तर हे बघा वाट बघते इथून इथून बघते की कधी येतील करून तिकडून. ए तिकडून नाही येणार आहेत. आणि मारायच्या नंतर दरवाजा इथे जाऊन उभी राहील. जसे तिकडे करायचे ना, तिकडे विंडो होती, त्या विंडो मध्ये राहायची, तशी आता इथं राहते. हे बघा या विंडो मध्ये. चल बाबा आले, ते बघ बाबा आले, चल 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 मिको, तू बाबा आले, बाबा आले मिको. आई बोलव,
ये कोण बाबा आले बघ. बाबा
कुठे बाबा? हा
खोल दरवाजा, खोल दरवाजा खोल.
बघ बघ कशी वाट बघते. <laughs>
ए बाबा मी तर इकडे आले. ये बाबा.
पुरण जरा हे पण झालाय बघते आता. पेपर एक घ्यायला पाहिजे होतं हे करायला ठेवायला.
काढायला ना.
हम्म. पहिले देवाला ठेव, दुसरी मग तुला देते.
दुसरा मला नाही, शिल्पा यायला आता शिल्पालाच वाटतं.
हा हा शिल्पाला तू गेला.
बोल बोलत होती शिल्पा, भूक लागले मला.
हा मग घे, ती येसपर्यंत तू खाशील, तिला टाइम लागेल यायला.
हम्म.
गिरीतनं प्लेट घे, देवाला देते मी, निवद दाखवतो.
पहिली पुरणपोळी देवाला, त्यानंतरला मग आपल्याला.
हे पण हे झाला एकदा पीठ झालंय मला असं.
आता हे बघा, मिकू इकडे बसलेली वाट बघते कोण यायची. आईने सुरुवात केली आहे लाटायला लाटायला आणि एक झाले आता पुरणपोळी. इथं थोडीशी हे झाले वाटतं आई, पुरण जास्त टाकलं वाटतं यामध्ये.
हम्म हा मग तेच बोलते हो, पुरण थोडा जास्त झाला.
हा अरे मिकू, कोण आला कोण आला?
इकडं पुढे तिकडे लाईट नाही लावली नाही काय?
हा कोण आला? अरे बाबा, एवढी एवढी खुश,
मिकू.
एवढी खुश. हा
काय वास येते,
लाईट लाव,
हा
काय वास येते?
लाईट लावायची, लाईट लावायची.
हा किती खुश झाली.
आले माझी छोटू चुनू. ए ए ए ए मिकू
हे बघ इकडे शिल्पा काय बनतोय तुझ्यासाठी.
काय म्हणतोय?
इकडे बघ,
आई तिने पान दाखवले मला आई.
किचन किचन मध्ये तर ये.
हा
पुरणपोळी
हम्म
तुझी फेवरेट आहे की नाही?
काय?
हा
हा आहे.
ए मिकू,
मारू मारू तुला, मारू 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 तुला, मारू मारू तुला, मारू मारू.
आता झाल्या आहेत पुरणपोळ्या. किती बाकी आहेत अजून? तरी पण एवढं अजून बाकी आहे भरपूर.
भरपूर आहेत, भरपूर आहेत, भरपूर आहेत.
भरपूर आहे पण जेवण पण
तर झालेल्या आहेत त्या खायला सुरुवात करतो आता.
अर्ध्या ठेवते ना, ते जेवण जेवण पण बनवायला पाहिजे, अर्ध्या नंतर पण होते.
तशी पण लय भूक लागली. हा बाकी राहिलेलं जेवल्यानंतर खाऊ.
जेवल्यानंतर नाही तर उद्या संध्याकाळी नाश सकाळी नाश्त्याला पण
हा दूध गरम करून घेतो, दुधाबरोबर मस्त लागते खायला.
आपल्याला नाही घ्यायला पाहिजे होती.
आई दुधाबरोबर मस्त लागेल ना?
हा दुधाबरोबर चांगली लागते, त्यात दूध दूध टाकून मामा तुझा बुवा मामाला आवडते दूध, आणि त्यात तूप टाकायचा आणि मग
हा
हा तूप लावायचं पुरणपोळीला, मस्त लागते.
खायचं पुरणपोळी. पुरणपोळी तर लावते पण दुधामध्ये पण टाकून घरचा
दुधामध्ये पण तूप टाकून आई बोलते.
हा तशी पण खातात.
घरचा घरचा तूप गाईचा.
त्याची स- चवच वेगळी.
बघू आपल्याकडे हाय तो तूप टाकून बघू.
नाही, आपण चांगला आहे आपला पण. आज पुरण जास्त होत.
आईची पुरणपोळी फुलली.
हे बघ किती मस्त फुलले.
वा फुगा
<laughs> घे चल पटकन काढ आपल्यासाठी, भूक लागली इकडं. मस्त आहे
खुसखुशीत.
आई, मस्त आले का?
हा ठीक आहे. तुम्हाला आवडली बस झाली.
हम्म
अजून दोन बाकी आहेत.
हम्म
अजून दोन फॅमिली मेंबर यायचे बाकी आहेत खायला.
दोन दोन तास.
यांना विचारलं तर बोलले मामाकडे गेले.
कोण नाही, त्याला काय माहिती, झोपला होता.
नाही आता विचारलं तेव्हा.
कोणी
मला नाही माहिती पण
त्याला माहितीच नाही. पण ती गेली तेव्हा तो झोपला होता. ती मुलुंडला गेली चार वाजता, राकेश सोडायला गेला. ठीक आहे माझी मिकुई,
लवकर लवकर लवकर.
आई इकडं भोपला कापते.
ए तुला भोपला पाहिजे, भोपला पाहिजे, भोपला पाहिजे.
हे बघा भोपला तिला खायचा म्हणून बघा कसं आईला मस्का लावते.
भोपला तिचा आवडता आहे.
थांब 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 थांब.
हम्म
अशी घेऊन जाणार मिकूबाई. का का
संपला काय? आता बघत राहा फक्त, संपल्यानंतर कशी परत जाईल तिकडे घ्यायला.
मी आता हे करणारच नाही, झाला माझा. मी ठेवते आता,
संपला
मिकू ये लवकर, आजी करते बघ.
संपला.
मी ठेवते आता. ती बघ बाई, <laughs> बघतोस काय? तुला पाहिजे हा पाहिजे तुला, सगळं देऊ तुला बाई.
द्या सगळा द्या तिला, सगळा द्या.
मिकू हे काय, हे काय, हे काय मिकू, हे वेगळंच काहीतरी आहे.
ही बघा साल, आई साल नका देऊ.
जास्त नको देऊ पण तिला.
एवढा आवडला नाही, साल काढून देते. मी बस साल काढते बघ, हे बस साल काढते. हा आता नाही देणार तुला, हे लास्ट लास्ट देणार मिकू आता. घे जम,
भोपला आवडतो तिला लय.
चला चला चला
किती शहाणी आहे बघ, तो हातात आहे ना तो पण तिला पाहिजे म्हणून थांबले.
काय
चला.
हा हम्म तशी लय हुशार आहे. because आता भावला लपवायला टाइम झालाय बघा, लपवायला जागा बघते. कुठे लपवशील? हा ए मिको आता घ्यायला गेलो ना तर बघ असं हे करेल घुरर. दे इकडं, दे दे दे. पाडशील पाडशील पंगूर ना. दे.
हा तिचा भावला आहे, ह्याला ते जेवल्याच्या नंतर लपवते आणि असा कुठे असला ना असा जसा पडलाय त्याला घेल आणि लपवेल पहिला. <laughs> कुठे आहे? तर कसा वाटला तुला आईने जो शर आईने जो Surprise Surprise दिला तो तो तुला कसा वाटला?
मस्त एकदम खुशखुशीत होता.
हा, कामावरून निघतानाच बोलली होती की मला भूक लागले, काहीतरी वडापाव वगैरे घेऊन येऊ काय? मी बोललो काय नाही, काय नको घेऊन येऊ, आईने तुला Surprise दिलाय काहीतरी. तर तिला बोललो की येताना दोन शेंगा घेऊन ये. शेंगा घेऊन आले तर माहिती आहे बोलते <laughs> की मला माहिती आहे करून की शेंगा मागवल्यात म्हणजे काहीतरी डाल बिलच असेल, तिखट डाल असेल करून.
तिखट डाल.
तर Surprise काय त्यामध्ये? मी बोललो ये घरी, घरी आल्यानंतर माहिती पडेल. आणि जेव्हा बघितलं पुरणपोळ्या तेव्हा खुश झाली <laughs> आणि आल्या आल्या लगेच रेडी भेटल्या, आता अजून जास्त खुश झाली ती.
हम्म. आता आईच्या आईच्या आईचा जो आतमध्ये पोटामध्ये माझ्या नातू किंवा नाती आहे ना, तिने पहिल्यांदा आजीच्या हाताचं खाल्लंय ना काहीतरी, मग आतमध्ये खुश झाला असेल काहीतरी
हा <laughs> आतमध्ये खुश झाला असेल.
खाऊन.
तर मित्रांनो आता हा व्हिडिओ इथेच संपवतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.